कंधारमधील माझ्या मायाबहिणी, माझ्या मैत्रिणी, माझ्या ताई, माझ्या सख्या, माझे सर्व बंधू आणि माझे भावंड या सर्वांना मी आवाहन करते की आपल्याकडं मन आहे एक एक घडी चुकली की 12 12 घड्या चुकतात किंवा एखाद्या वेळेस शनी संपली म्हणलं की ते 12 वर्ष शनी संपती, तसंही शनी आलेली संपून टाका. तुम्हाला चांगले दिवस दाखवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करेल. आणि येणाऱ्या 2 तारखेला आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या स्वप्नील सहित 20 उमेदवारांना प्रचंड बहुमताने घड्याळाच्या पुढे बटन दाबावं आणि प्रचंड मताने निवडून आणावं. आणि कंधारचा विकास हाच आमचा ध्यास. स्वच्छ कंधार, सुंदर कंधार, हरित कंधार आणि भ्रष्टाचार मुक्त कंधार करण्याची जबाबदारी आम्हा सर्वांवर राहील. पुन्हा आपल्या चरणी साष्टांग दंडवत घालून मी आपणास पुन्हा एकदा विनंती करते की आपण घड्याळाच्याच बटनाच्या पुढे बटन दाबावं आणि कंधारची वैभवशाली परंपरा आपण राखावी, एवढी या ठिकाणी विनंती.